चला.
इकडे गुलाबाचं फुलं वगैरे लावलेले आहेत. एक त्याच्यातलं गुलाबाचं फुल आणतो बाबा.
मी तेच बघत होते मगासपासून, कुठे आहेत हे.
हे बघ.
व्हाईट वाला मस्त वाटतंय.
कुठचा?
हे बघा व्हाईट मध्ये.
हे वाला.
हा, असं तन्मारा कुठले कुठले आहे? पिंक आहे, व्हाईट आहे आणि
तो बघ तिकडे रेड वाला पण.
लाईट पिंक आणि रेड कुठे?
हा कोणता आहे?
हा एकदम पिंक आहे तो, राणी कलर आहे.
महागे.
कशाला बस. जो फूलों से प्यार करते हो कभी उसको क्या बोलते हैं, चोट नहीं पहुंचाते. काय चाहिए बताओ.
डेट काढ फक्त तर.
आमच्याकडे पण असायचे गावी.
हम्म?
आमच्या गावी पण असायचे गुलाब.
चल.
ते पडेल नाही. वास बघ किती भारी येतोय.
नाही, बरोबर आहे. कसा देऊया?
लागला.
दाखव. वा,
हा.
इधर देख. चला.
पडेल मी इथे. चप्पल एकदम अँटिक घातलं.
आता निघतोय आम्ही लावणी वगैरे लावायला. आणि इकडे आताच पावसाची सर लागून गेली मोठी. सर्व पाणी दिसतंय तुम्हाला. अजून पाऊस भरला आहे. चला, काय दिव्या, कसं वाटतंय?
छान आहे.
हा.
मस्त वाटतंय.
वा, मस्त.
लॉकडाऊन नंतर पहिल्यांदा आले झाले पावसात गावी. वेगळाच एक अनुभव असतो. छान वाटतं इथं, हिरवळ सगळीकडे.
फणस बघ.
काय फायदा फणसचा आता?
फणस बघ, अजून पण फणस आहे तिकडे.
बट ते आता खराब असतील ना पावसात ना?
नाही नाही,
हा. म्हणजे आता पण भाजी करू शकतो आपण फणसाचे, आणि ते तळलेले गरे पण करू शकतो.
अजून पण चांगलं आहे. हां मग.
नाही ना?
नाही, एवढं नाही. हे बघा
हो, ते आजी भाजी नसेल ना आता.
किती मोठी झाले भाती. आता लावणी फक्त लावायची आहे. सर्व
कसे आहे बाबा? आ
बाबा भेटले इथे.
काय बाबा? ओ बाबा, कसे आहात?
ओ बाबा,
आम्ही आलो आणि तुम्ही आलात लगेच.
तुम्ही फिरताय फक्त.
तुम्ही भिजलात की काय? हे नाही काय ते.
काय बरं असणार?
हो, तुम्ही बरे आहात ना?
बाबा बाबांना बरं आहे ना?
चप्पल ना चप्पल.
सर्व उकळी वगैरे सर्व झाले आता. आता फक्त पाऊस पडला की लावणी लावायची. भात शेती पण आता मोठी झाली आहे.
अच्छा भाव.
हां, एक मिनिट. चला फटाफट फटाफट कामा करा, चला फटाफट.
तुम्ही काय व्हिडिओ काढायला फक्त?
हा, मग ते भेटले आम्हाला.
बघत राहू. मग पुढे घेऊन जा तिकडं मुंबई.
जाऊ, घेऊन जाऊ. फोन नका करू पण सारखं सारखं.
हे दगड कशाला मध्ये?
काय काय नंबर आहे तो.
हा, धुवायला होईल.
ही कुठनं आणलो भाता?
तिकडे उरली होती कल वाडीवरून.
अच्छा.
पाणीच नाही ना पण.
इथं पाणी नाही.
जा तुम्ही फिर. खूप द्यायची शिव्या. छान होती त्यांचं.
काय?
डीजे नावाचे बाहेर येतात. डीजे नावाचे.
काय?
चावलेला दादाचं लग्न.
पैसे सर्व माझ्याकडे दे.
पाऊस तर लागतोय बाहेर. तत्पूर्वी भाकरीने भाजी आणलेली आहे
आणि भात.
आणि भात आहे थोडा. न्याहारी करून घेऊ देत, त्याच्यानंतर लावणी वगैरे करायचे आहे.
कुठला हे करायचंय?
पाऊस मोठा आलाय.
हो हो हो.
अरे.
या या या. चौकात बैल काठी आहेत.
हो हो हो, या या या.
आणि मोठ्या मोठ्या बोलतो.
येऊ दे, येऊ दे, खाली येऊ दे. बस. आता ही मळी नांगरून घ्यायची आहे, म्हणजे पाणी भेटेल बाकीच्या मळ्यांमध्ये. ही मळी आता तेवढं तुडुंब भरले इथे. आता हिचं पाणी दुसऱ्या मळीत घ्यायचं. ओ बाबाने फणस आणला नाही, वा.
बरं, आमच्या
चला, फणस आणला, फणस पण खाऊन घेऊया.
कसला आहे?
चला, बरं काय फणस.